एक मिनिट.
आज 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन पूर्ण देशभरामध्ये अत्यंत उत्साहात आपण या ठिकाणी साजरा करतो आहे. सातारा जिल्ह्यामध्ये देखील मुख्य शासकीय ध्वजारोहण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज या ठिकाणी संपन्न झालं. जिल्ह्याच्या विकासाच्या बाबतीत आणि जिल्ह्यानं स्वातंत्र्य मिळवत असताना जिल्ह्यातल्या थोर स्वातंत्र्य सेनानींनी, माजी सैनिकांनी, वीर जवानांनी जे योगदान दिलेलं आहे त्याचं स्मरण आजच्या कार्यक्रमामध्ये जिल्हावासियांच्या वतीने आम्ही सगळ्यांनी केलं. जिल्ह्याला विकासाच्या बाबतीत पुढे नेण्यासाठी काही संकल्प आजच्या या दिनी आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी केलेले आहेत. त्याचबरोबर ज्यांना उत्तेजनार्थ पारितोषिकं मिळाली, जिल्ह्यातला एक अधिकारी आमच्या आहे बालचिम नावाचे, ज्यांना मान्य राष्ट्रपती पदक पोलीस दलाचं मिळालं, त्यांचाही सत्कार केला. अनेक अवयवदान करणारे जिल्हावासी आहेत, त्यांचाही सत्कार केला. विविध क्षेत्रामध्ये जिल्ह्यात गुणवत्ता मिळालेले विद्यार्थी विद्यार्थिनी होते, त्यांचा सत्कार केला. शासकीय विभागातले, निमशासकीय विभागातले आमचे अधिकारी कर्मचारी होते की ज्यांना प्रशासनातलं चांगल्या कामाबद्दलची बक्षिसे मिळाली, त्यांचाही सत्कार केला. आणि अशा प्रकारे लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांची सांगड घालून जिल्हा अधिक प्रगतीपथावरती पुढे नेण्याचा संकल्प आम्ही सर्वांनी मिळून आजच्या दिवशी या ठिकाणी केला. त्याचबरोबर एका गोष्टीचं आनंद आहे, आज ज्या दालनामध्ये आपण बसलेलो आहे तिथं बऱ्याच कालावधीनंतर आता पालकमंत्री कार्यालय सातारा जिल्ह्याचं सुरू करण्यात आम्ही सगळेजण मिळून यशस्वी झालो. मी या पालकमंत्री कार्यालयाचं उद्घाटन आजच्या 15 ऑगस्टला ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिकांच्या आणि सैन्य दलातल्या निवृत्त अधिकाऱ्यांच्या हस्ते आज या ठिकाणी केलं. पालकमंत्र्याच्या कार्यालयात पहिला बसण्याचा मान मी स्वातंत्र्य सैनिकांना देऊन त्यांना या ठिकाणी पहिल्यांदा मानाने या खुर्चीमध्ये बसवलं आणि त्यानंतर आज या कार्यालयामधनं पालकमंत्र्यांचं जिल्ह्यातलं कार्यालय या ठिकाणी सुरू होईल. मी एवढाच विश्वास व्यक्त करतो की आज जिल्ह्यात प्रथमच, कारण पालकमंत्री कलेक्टर ऑफिसला आले की आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयावर अतिक्रमण करावं लागायचं आणि मग आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात बसलो की जिल्हाधिकाऱ्यांचं काम थांबून राहायचं, कारण त्यांना शेवटी पालकमंत्री आलेत म्हटल्यानंतर सगळं काम बाजूला सोडून पालकमंत्र्यांबरोबर थांबावं लागायचं. शेवटी प्रशासनातल्या अधिकाऱ्यांचा सुद्धा वेळ महत्त्वाचा आहे आणि म्हणून हे नवीन पालकमंत्री कार्यालय या ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे. एक 8-10 दिवसामध्ये अधिकाऱ्यांची, कर्मचाऱ्यांची नेमणूक या ठिकाणी होईल आणि प्रत्यक्ष कामाला सुद्धा सुरुवात होईल. या ठिकाणी माझ्या मंत्री आस्थापनेवरचे दोन अधिकारी, एक उपजिल्हाधिकारी दर्जाचा आणि एक जिल्हाधिकारी दर्जाचा, हे दोन अधिकारी या ठिकाणी कायम असतील. जिल्हावासियांना मी प्रेस नोटच्या माध्यमातून विनंती करणार आहे की मी तर असेनच आठवड्यातनं एकदा दोनदा इथं, परंतु माझ्या गैरहजेरीमध्ये ज्यांची तक्रारी असतील, अर्ज असतील, कामं असतील, त्यांनी जरूर या कार्यालयात संपर्क साधावा. त्याचं रितसर या ठिकाणी दखल घेतली जाईल आणि माझ्या अपरोक्ष ज्या अधिकारी स्तरावरती होण्यासारखी कामं आहेत ती अधिकारी स्तरावरती केली जातील. माझ्या मान्यतेसाठी ज्याची आवश्यकता आहे ते मी दौऱ्यावरनं जिल्ह्यात परतल्यानंतर माझ्यासुद्धा अवलोकनार्थ ते आमचं कार्यालय ठेवेल. एक चांगलं प्रशासन जिल्ह्यातल्या पालकमंत्री कार्यालयाचं या जिल्ह्यातनं सुरू झालेलं आपल्याला नक्की पाहायला मिळेल. हे पालकमंत्री कार्यालय सुरू करण्यासाठी याच्या पाठीमागचे जिल्हाधिकारी श्रीयुत जितेंद्र डुबी, आत्ताचे जिल्हाधिकारी श्रीयुत संतोषजी पाटील, बांधकाम विभागाचे अधिकारी तेव्हा पण तेच होते, आत्ता पण तेच आहेत आणि मला वाटतं पुढं पण तेच राहतील रोकडे, त्यामुळं पुढं पण तेच राहतील असं वाटतं. ते त्यांनी सुद्धा सगळ्यांनी बांधकाम खात्याने सुद्धा चांगलं सहकार्य करून हे अद्ययावत पालकमंत्री कार्यालय स्थापन करण्यासाठी परिश्रम घेतले, त्या सगळ्यांचे मी आभार मानतो.